छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
खर तर गेल्या एक वर्षभरापासून शक्तिपीठ महामार्गाचं काम शासकीय दरबारी सुरू आहे आणि एक शक्तिपीठ महामार्ग रद्द केला पाहिजे ही भूमिका गेल्या एक वर्षभरापासून सांगली जिल्ह्यामध्ये घेण्यात आली आणि राज्यातल्या 12 जिल्ह्यामध्ये घेण्यात आली. आणि मग राज्यभरामध्ये शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समिती स्थापन करण्यात आली आणि त्या कृती समितीचं नेतृत्व आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी आणि सतेज पाटील यांच्याकडे 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी दिलं. आणि त्यानुसार 1 जुलैला शेतकरी दिन किंवा कृषी दिवस होता. मदर्स डे असेल, फादर्स डे असेल, कोणत्याही डेला संबंधित माणसं तो डे साजरा करतात. मात्र राज्यातल्या शेतकऱ्यांना कृषी दिवस मात्र रस्त्यावर साजरा करावा लागला. म्हणजे कृषीप्रधान देशाची किंवा बळीराजाची ही शोकांतिका आहे. आणि म्हणून सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ करणारच यावरती ठाम आहे. म्हणूनच पाटोळे साहेब, आमचे सगळे पोलीस अधिकारी इथं आलेले आहेत. पण सरकार जरी ठाम असलं पण तितक्याच ताकदीनं बळीराजा ठाम राहिला तर या देशामध्ये पहिल्यांदा नरेंद्र मोदींना झुकवण्याचं काम या देशातल्या बळीराजानंच केलेलं आहे. तसं तुम्ही आम्ही ठाम राहिलो तर देवेंद्र फडणवीसाला झुकवायला आपल्याला वेळ लागणार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस काय देवाचा अवतार नाही, पण आपण संघटितपणे कोणत्याही परिस्थितीमध्ये माझी एक इंच सुद्धा भूमी या रस्त्याला देणार नाही अशी भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. पण हा रस्ता कशासाठी करायचा आहे, कुणासाठी करायचा आहे, याचंही स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीसांना अद्याप देता आलेलं नाही. आज अस्तित्वात असलेला रत्नागिरी नागपूर महामार्ग, याच महामार्गाला समांतर असा शक्तिपीठ महामार्ग आहे वर्धा ते गोवा.
आता हा जर आपण रत्नागिरी नागपूर महामार्ग धरला तर हा शक्तिपीठ महामार्ग आहे. म्हणजे काही ठिकाणी 2 किलोमीटरचं या दोन्ही रस्त्यामध्ये अंतर आहे आणि काही ठिकाणी 22 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे ह्याचा मीन काढला तर रत्नागिरी नागपूर महामार्गाला समांतर असा 11 किलोमीटर, केवळ 11 किलोमीटर हा समांतर महामार्ग आहे. मग 11 किलोमीटर समांतर महामार्ग करण्यासाठी का करावा लागतोय त्याचं स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीसांना अद्याप देता आलेलं नाही. रत्नागिरी नागपूर, तुम्हाला विदर्भाचा विकास करायचा आहे, तुम्हाला मराठवाड्याचा विकास करायचा आहे, तर रत्नागिरी नागपूरचा अजून एक एक्सपान्शन करा, अजून एक लेन वाढवा, तुम्हाला त्या रस्त्यावरून राज्यभर जाता येण्यासारखी परिस्थिती आहे. पण केवळ तुम्हाला शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं आहे आणि उद्ध्वस्त करत असताना तुम्हाला या रस्त्याचं जे बजेट आहे 86,000 कोटी, देवेंद्र फडणवीस, त्यातलं 20,000 कोटी तुम्हाला लाटायचं आहे, म्हणून आमच्या घरादारावरती नांगर तुम्ही फिरवायला लागलाय. म्हणजे केवळ पैसे लाटण्यासाठी, केवळ ठेकेदार जगवण्यासाठी, केवळ कॉन्ट्रॅक्टर जगवण्यासाठी तुम्ही जर आमची घरदार उद्ध्वस्त करणार असाल, आमचा प्रपंच उद्ध्वस्त करणार असाल, आमच्या पोराबाळांना रस्त्यावर आणणार असाल, तर हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही होऊ देणार नाही. म्हणजे तुम्हाला पर्टिक्युलरली हा रस्ता कशासाठी आहे, कुणाचा विकास करणार आहे, कुणासाठी करण्यात येणार आहे, याचं स्पष्टीकरण अद्याप देता आलेलं नाही. आम्हाला आत्ताच कळालं की गडचिरोली भागामध्ये, म्हणजे विदर्भामध्ये मोठ्या खाणी सापडत आहेत, तर त्या खाणीचं सगळं कॉन्ट्रॅक्ट अदानीला देण्यात आलेलं आहे. आणि मग अदानीचा हा सगळा माल, खाणीचा माल वाढवण बंदर किंवा गोव्यापर्यंत पोहोचवायचा असेल तर शक्तिपीठ महामार्गाची गरज आहे. म्हणजे अदानीला जगवण्यासाठी, अदानीच्या लाभासाठी आमच्या जमिनी तुम्ही काढून घेणार, आम्हाला भूमिहीन करणार, आम्हाला कर्जबाजारी करणार, आम्हाला रस्त्यावर बसवायला लागणार तुम्ही. तुमच्या हितासाठी आम्ही आमचा प्रपंच उद्ध्वस्त होऊ देणार नाही. हीच भूमिका आपल्याला घेऊन या पुढच्या काळात जावं लागणार आहे. आणि शक्तिपीठ महामार्ग जर तेवढाच राज्याच्या हिताचा असता तर राज्याचं अर्थ खातं म्हटलं नसतं की देवेंद्र फडणवीसजी, या राज्यावरती 9,32,000 कोटीचं कर्ज आहे. किती?
9,32,000 कोटीचं कर्ज आहे. या शक्तिपीठ महामार्गासाठी परवाच्या ज्या बैठकीमध्ये, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अधिकृतपणे याला मंजुरी देण्यात आली शक्तिपीठला, त्याच बैठकीमध्ये आणखी 20,000 कोटीचं कर्ज काढायला सुद्धा संमती घेण्यात आली. आणि मग अर्थ खात्यानं, राज्याच्या अर्थ खात्यानं सांगितलं की राज्य दिवाळखोरीत जाईल, महाराष्ट्रावरती 9,32,000 कोटीचं कर्ज आहे, आणखी 20,000 कोटीचं कर्ज तुम्ही काढलं तर त्याचा हप्ता सुद्धा फेडता येणार नाही. पण ह्यातनं येणारं उत्पन्न, या रस्त्यातनं येणारं उत्पन्न नाही, कारण रत्नागिरी नागपूर महामार्गावरती दररोज 40 लाख टोल वसूल व्हायला पाहिजे. त्या रस्त्यावरती आता केवळ 15 ते 16 लाख टोल वसूल होतोय. मग एका आज त्या रस्त्यावरनं 100 गाड्या जात असतील तर त्या 50 गाड्या शक्तिपीठवर येतील, 50 गाड्या रत्नागिरी महामार्गावर जातील. म्हणजे 50 गाड्यांचा टोलवर.